आज देशभरात सर्वत्र प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना सोलापुरातील आंदोलन गेट येथे सकाळी दिव्यांगांच्या विविध मागणीसाठी प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या वतीने भीक मागो आंदोलन करण्यात आले. यामध्ये दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये पेन्शन तातडीने लागू करण्यात यावे, तसेच दिव्यांगांना राहण्यासाठी व व्यवसायासाठी 200 स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी आणि दिव्यांगांना राजकीयमध्ये आरक्षण देण्यात यावे, अशा विविध मागण्यांसाठी आज शासन दरबारी प्रजासत्ताक दिनी भीक मागून आंदोलन करण्यात आले.
नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज सोलापूर कलेक्टर कार्यालयासमोर आमच्या दिव्यांग बांधवांनी आंदोलन ठेवलेलं आहे. खरं तर हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे. याचं कारण असं आहे, जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्या ज्या काही मागण्या, प्रमुख मागण्या आहेत, तर आम्ही आत्ताची सध्याची जी पेन्शन दिव्यांगाला आहे ते 1,500 आहे, आम्ही 6,000पर्यंत मागतोय. बऱ्याच मागण्या आहेत, त्याला दिव्यांगाला घरकुल योजना मागतोय, ज्या 5% दिव्यांग निधी असतो, आमदार खासदार ग्रामपंचायत निधी, जिल्हा परिषद पंचायत समिती निधी असतो, पण दिव्यांगाला अद्याप दिला जात नाही. त्यासाठी आम्हाला वारंवार निवेदनं द्यावी लागतात, आंदोलनं करावी लागतात आणि दिव्यांगाला विनाअट घरकुल द्यायला पाहिजे. GR आहे, GR प्रमाणे आम्ही आमच्या मागण्या मागतोय, तरी पण GR काढून काही त्याची GRला केराची टोपली समजली गेलेली आहे. एकतर दिव्यांग बांधवाला कोणाला ऐकता येत नाही, बोलता येत नाही, कोणाला चालता येत नाही आणि कोणीही त्यांना काम देत नाही. मग दिव्यांग बांधवांना जगायचं कसं? दिव्यांग स्वावलंबी जीवन जगण्याचा प्रयत्न करण्याचा हे करतो, पर सरकार किंवा ही प्रशासन आम्हाला जगू देत नाही. त्यामुळं आज आम्हाला कलेक्टर कार्यालयासमोर आपलं भीक मागो आंदोलन करायची वेळ आलेली आहे. आणि ज्या काही शासन निर्णयाप्रमाणे आमच्या मागण्या करायला पाहिजे होत्या आतापर्यंत झालेल्या नाहीत. आम्ही आंदोलने करतोय, कलेक्टर ऑफिसच्या समोर आंदोलनं करतोय, मग ही जाग येणार कधी? आज आम्ही सगळे दिव्यांग बांधव जिल्हाभरातून येऊन आमच्या मागण्यासाठी जर आमचं असं शासन निर्णयाप्रमाणे जर योजना मंजूर होत नसतील तर आज 26 जानेवारी दिवशी लाजीरवाणी गोष्ट आहे. आज प्रजासत्ताक दिन असताना सुद्धा आम्हाला आमच्या दिव्यांग बांधवाला आमच्या मागण्या मागण्यासाठी रस्त्यावर बसून भीक मागो आंदोलन करावं लागतं. आता तरी या सरकारला जाग यावी. लाडकी बहीण योजना रातोरात राबवली, बिना मागता राबवली, मग आमचा दिव्यांग बांधव प्रत्येक वेळी आमच्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरतो, मग त्याच्या मागण्या का पूर्ण केल्या जात नाही? 1,500मध्ये आमच्या दिव्यांग बांधवाचं पोट भागतं का? हा का विचार शासन करत नाही? न मागता देता आणि मागून आम्हाला देत नसेल तर सरकारला आमची विनंती आहे की आमच्या दिव्यांग बांधवाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या तात्काळ मंजूर कराव्या, नाहीतर आज आम्ही शांतीनं भीक माग आंदोलन करतोय, पुढं गनिमी काव्यानं कशा पद्धतीनं आंदोलन करू हे सांगता येत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
प्रहार संघटनेचा
हो, पालकमंत्र्यांना खरं तर आम्ही निवेदन देणार आहे. जोपर्यंत कलेक्टर साहेब आणि पालकमंत्री साहेब येऊन आमच्या इथं निवेदन स्वीकारत नाही तोपर्यंत आम्ही इथं हटणार नाही. का तर आम्ही प्रत्येक वेळी तालुक्यावर आंदोलन प्रत्येक तालुक्यावर करतोय, जिल्ह्यावर करतोय, पण आज तरी आमचा आवाज ऐकावा. आज प्रजासत्ताक दिन असताना आज आमच्या दिव्यांग बांधवाला आमच्या मागण्यासाठी रस्त्यावर बसून आंदोलन करावं लागतंय. ही तर शासनाला जाग यावी, आमच्या दिव्यांगाकडे बघावं, आम्हाला सुद्धा जगावं वाटतं. आम्हाला फक्त आमदार, खासदार, मंत्री निवडून द्यायला अधिकार आहे का? आम्ही फक्त निवडूनच द्यायची कामं करता का? आम्हाला दुर्लक्षित घटक म्हणून बघितलं जातं. आम्हाला पण स्वाभिमानी जीवन जगावं वाटतं. त्यामुळं आमच्या ज्या काही घरकुल योजना असेल, 200 स्क्वेअर फूट जागा असेल, जे काही दिव्यांगाला दिव्यांग भवन असेल, 6000 पेन्शन, यासाठी विविध मागण्या घेऊन आज आम्ही कलेक्टर कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहोत.